तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळे? स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. निघाल्या पिकअप घेऊन. तर इथनं पहिले रोहाला जायचं आहे ना?
रोहाला जायचं आहे.
तर रोहाला जाणार आहोत पहिले. तर इथनं मुंबईशी थोडीशी माणसं आलेत गणपतीच्या सणानिमित्ताने, त्यांना सोडायचं आहे आगरदांड. तर आगरदांड्याच्या जंगल जेटीवर जातील, तिकडून दिघ्या वगैरे त्यांना जावंच आहे. चला मी बैसते गाड्यात. तर निघाल्या आम्ही आधी गाड्यात चढून आपण. आणि या सुंदर दृश्य आमच्या गावांचा बस स्टॉप, चाऊल वगैरे आपल्या गणपतीच्या सणाला दवून काढलेत लोकांनी. ते गाडी उतरून घेतलंय खाजनीला. आणि ते काय आहेत ना, 25 किलोमीटर दूर आहे मुरुड. तर मुरुडच्या पण पुढं जायचं आहे आम्हाला. त्याच्या अगोदर आगरदांडा लागेल. ते हे आता गॅरेज आहे, त्या गॅरेजला गाडी दिली आहे. आणि आता आम्ही इकडे पहिले जाणार आहोत रोहा. भाऊजी, रोहा किती लांब आहेत ना? 18 असो, 18-20 किलोमीटर तरी आहे. ते इकडची रोहात नाही येऊन परत आम्हाला जायचं आहे इकडं मुरुडच्या पुढं नांदगाव मजगावला. या व्हिडिओत आहे ना तुम्हाला आता थोडासा रोहांचा शहर, रोहा शहर गणपतीत कैसा सजलेला आहे ता दिसेल. त्यानंतर आम्ही आगरदांडा जाऊ. त्यांचा जो आगरी समाज तर जास्त आहे. आगरदांडाची जंगल जेटी देखावला भेटू शकते. त्यानंतर नांदगाव मजगाव जो कोलीवाडो आणि त्यानंतर परत राजपूर कोलीवाडो, त्यांचं दृश्य मस्त मस्त आहात, ते देखावला या व्हिडिओ तुम्हाला बहुतेक भेटतील. तर आता आहे ना आम्ही रोहात एंट्री करणार आहोत. हे ते का इकुरशी आयलो, हे आहे खाजनी रोड. मुरुडला जर जायचं असेल ना रोहात ना, तर इकुरशी जातात. आणि रोहात तर अजून एंट्री पण नाही केली आम्ही, जस्ट आयल्या हनुमान टेकडीवर खलती. आणि आता आतमध्ये घुसणार आहोत या बाजूला. आतमध्ये घुसावच्या आधीच गाडीवर सुरुवात, ट्रॅफिकला सुरुवात. तर गणेश उत्सवानिमित्ताने केलेली रोहातली सजावट हे देखा, सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट रोहा. आणि आता दुकाना दिसावला सुरुवात होत. ते देखा भाजी मार्केट, इकडे पुढे आहे बस स्टॉप.
त्या का थोडक्यात आपला रोहा सिटी. हे आता हारा फुलांची दुकानात, तर केळी वगैरे आहेत आणि मस्त.
ते काय शूटिंग करते?
हो, तुम्ही कुठलं कुठलं तुम्ही?
हा का
का नाही राहटारचं वाटतं मी वाशी.
वाशीला मग आमचे फोटो कुठे आहेत काढले ते आता कुठे आहेत?
हे काय आपले राटांच्या कोलीवारांचे माणसं भेटल्यात.
हा
ओळखला काय म्हणा मग?
नाही.
नाही ना, व्हिडिओ असतात आपल्या राटारचं पण.
कोण तुम्ही?
याही ओळखला नाही.
कोण?
हा बरोबर. हा हो, हे आता युट्यूबला आपले व्हिडिओ जात.
हा तुम्ही काय हे बनवतात काय? मग आमचे कुठे फोटो आहेत?
ते Ganpati च्या सणाला आयलं वाटतं मुंबईशी ना?
आम्ही गावातच असतो नाही.
गावातच असतो काय?
हो, ते आमचे फोटो दिसत नाही त्याच्यात.
आपले गाव थापा दाखवते तुम्हाला. नाही नको नको. तर हाटारच्या कोलीवारांची आपल्या माणसं भेटली आणि आता आहे ना 8 रुपयाला वडापाव भेटतो. वडापाव घेऊसाठी मी थोपलंय आणि ते लोक इकडशी गेल्यात रेल्वे स्टेशनला. जी माणसं आयल्यात मग मुंबईशी त्यांना हनावला. आपण घेऊया वडापाव. आता 8 रुपयाने भेटते तेव्हा जाम गर्दी होतं आणि आज पण गर्दी आहे फुल. मस्तपैकी वडापाव घेतल्यात 20 आम्हाला सगळ्यांना खावला. आणि गर्दी देखा लगेच किती झाली. मना पण बहुतेक 10-15 मिनटं तोपावला लागला आवरं वडापाव भेटावसाठी. तर नेहमी दररोज गर्दी असते, फुल गर्दी असतं. तर का 12:45 वाजल्यात आणि दुपारचा माहोल रोहानचा. बस स्टॉपवर एक पण बस दिसणार नाही. या बस स्टॉप आहे आणि आता वडापाव भेटतं ना 8 रुपये, तो बस स्टॉपच्या पुढं, त्याच्या पुढंच आहे एकदम. कवा आयलो तर घ्या, ते मस्त लागतात गरम गरम, कवा पण आयलो तरी भेटतात. आणि बाकी बस एक पण आता दिसणार नाही, कारण बस गेल्यात, तो काही रिटर्न येऊचं नाव घेत नाही. सगळे फुल जायल्यात आणि ट्रॅफिकमध्ये अडकल्यात ऐसं म्हणा समजले हात उभा येऊन. आणि जे का भावजीसा पण गेल्यात ना गाडी घेऊन स्टेशनला, ते पण ट्रॅफिकमध्येच अडकल्यात, त्यांना पण टाईम लागणार आहे. आणि रोहामध्ये पण जाम फुल गर्दी राहिले, कारण आम्हाला जर जवळपास पडत असेल ना तर रेल्वे स्टेशन हतच असतं. आमच्या गावांची बरीच लोकं हयंशी येत असतात रेल्वेने जर येत असला तर, आमच्या एरियांची बहुतेक तला तालुक्यांची तरी. येसपर्यंत उशीर मी वडापाव खाऊन घेत आहे, ते येतील तेव्हा येतील, कारण आता दुपार झाले, 1 वाजा आले, भूक लागले. आणि गरम गरम वडापाव एक नंबर आहे, टेस्टी, म्हणजे टेस्टीच असतं, टेस्टीच लागेल, खाल्ले नाही अजून. ते का आता ST आयल्यात आणि फुल ट्रॅफिक आता पण जायले आणि मुंबई गऱ्या पण आयल्यात आमचे <laughs> गुडगाववाल्या. आता जंगल जट्यानी जाशील ना.
पाण्यातून कुठं दिघीला आणि दिघीवरून गाडीतून,
दिघीवरून कुडगावला.
गाडीतून.
कोण? आपण वाशीला नाही जात, आपण कुडगावला चाललो. हा, वाशीला नाही घेत वाशीची लोक.
तुला वाशीला पाहिजे की कुडगावला पाहिजे? वाशीला का? हा, मामाचं गाव आहे म्हणून.
कुठल्या मामाचा बोल?
मामा
मामाच्या गाव आवडतं.
<laughs>
कुठल्या मामाचा?
हो काय. <laughs> गाऱ्यात पण वडापाव खाताव. ते का संदीप भाऊजी पण आलं वडापाव घेऊन परत.
वडापाव मी खाता, बाई माझी पाव खाते. मी माझी बायको माझी वडापाव खाऊन झाली, तिखट तिखट लागलाय तिला.
हो काय.
मग एखादा पाणी पाहिजे, थंडात पाणी पाहिजे त्यांना थंडा.
पाणी आहे ना.
पैसे त्या पैसा खर्च करून आलो. तुला काय सांगू मी
हो काय.
आमचा मेकअपचा सामान आहे ते सगळा.
आता, आमच्या गावात जाम मस्त गणपतीला.
ते बघ बाबा बोलते बॅग मी टाकू.
हा, म्हणजे
बाय म्हणजे गणपतीला काय काय तर सांग टाका.
काय काय आणलं?
तांदूळ बटाटे मावरा बीर, मावरा नाही, सॉरी मावरा नाही, मावरा नाही, वडापाव बिस्कुट बिस्कुट हार बीर तोच बीर सगळा आणला.
मावरा पण.
तुम्ही पण या गणपतीला आमच्या Konkan आत. कोळीवाड्यांचा Ganpati आमच्या मोकार जोरात असतात.
जोरात असतात म्हणजे असतं जाम. तर जाता जाता थोडंसं आहे ना भालगावला थोपल्याव. भालगावच्या आतमध्ये आल्याव ही गाडी कुंडो घेवासाठी कुंडो गाड्यात टाकणार आणि त्या कुंडोवर सुरक्षित आपलो Ganpati येईल मग त्यासाठी हे कुंडो घेतात येते का. आठ पाय आणलं. ते थोडक्यात भालगाव देखून घ्या. मस्त निसर्गात आहे आपण, बारीक बारीक घरात. आणि आता ही चक्की आहे, चक्क्यातनं कुंडो घेऊसाठी थोपल्या. निगरे या बाजूला शिवाजी चौक आहे. इथे का शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे. इथनं कुंडो घेणार आणि निघणार. ते का गोणी भरून घेतल्यात कुंडो.
सुकट
<laughs> ते का आगरदांडा जंगल जेटी निघाले एकदम टायमात आम्ही पोचल्या. 3ची वाटतं जंगल जेटी आहे, 2:45 वाजल्यात. आणि आमचं मुंबईकर निघाले. ते का सामान पण कमी नाही आहे त्यांची. या ते का कलती पण सामान आहे जाम. और सगळा नेवाचा आहे.
तर आमची माणसं गेल्यात, <laughs> तर आमची माणसं गेल्यात जेट्यात आणि पब्लिक चालूच आहे. मुंबईकरांची फुल गर्दी आहे आणि इकडे कोली लोकांचे होरे वगैरे लागलेले आहेत. हवेचं पण थोडंसं आवाज येईल, हवा जोरात चालू आहे. इथे का अजूनपर्यंत माणसं चालूच आहेत. आणि आता सरळ इकडे दिघी कोळीवाडा आहे, सरळ तिकडे जाऊन सोडतील. <laughs> सामान पण काही कमी नाही आणलेलं आहे.
मुंबई मुंबई.
<laughs> चला आता मी निघू ना डायरेक्ट नांदगाव मजगाव ना आधी.
जाऊ आता Ganpati आणायला. नाही, आता जाऊ डायरेक्ट रजपुरी.
रजपुरी.
हात बाजूला उद्या येईल हात सोडायला.
<laughs> गायांच्या थोडंसं जेट्यावर राहिले आता पण डिंगे वगैरे हाताने थोडंसं धरण लुटलेलं आहे. आणि होडे एक नंबर आहेत, केबिनी पण जबरदस्त मोठे आहेत. इथे काय जंगल जेटी निघाली, आमची गाडी पण निघाली. तर अलिबाग मार्गीची येतात ना मुंबईकऱ्या, ती मोस्टली या साईडने येतील आता. आणि मस्त अशी जेटी आहे. <laughs> आमचे सरपंच नारळ पाणी पितात. चला आता निघता आम्ही ना. तर इथे का ना जंजिरो किलो दिसतंय आणि समोरच ह्यो रजपूरचं गाव आणि त्याच्या पुढे एक मुरुड आहे. आता आता उतरतो. आता आहे काय Ganpati? तर आता उतरता आणि जातो Ganpati हनावला. हो दाखवलं होतं काय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अथर्व उतरले भाऊजी एक हाताने गाडी साईडला काढली. इकडची जायचं आहे काय आपल्याला? चला तर हे कारखाना आहे वाटतं, घेऊच आहे कारखाना. इथे काय ना सगळं बहुतेक मस्त दिसतंय. वादळ सुटले हो, हवेचा आवाज जाम येत असेल व्हिडिओ. इथे काय रजपूरचं कोलीवाडो आणि इकडची आता आम्ही आलो. हे आहे ना अगरदांडाची जंगल जेटी हातना सुटतं आणि हैसे दिघ्याच्या कोलीवाड्यात जातं. ती आता गेली, ती दाखवली ती. आणि आता रजपुरी आल्या. ह्यो कारखानो आहे. आता Ganpati निवाला. आता आता वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला Ganpati देखावला भेटतील. जाऊया आतमध्ये. हे काही एंट्री करतानाच मस्त मस्त Ganpati बाप्पांची मूर्ती.
आणि आतमध्ये अजून Ganpati बरंच आत. ही आपली जगन दादा, ही आपली मूर्ती ना, ही आता मूर्ती आम्हाला न्यायची आहे. ज्या मोठी आहे म्हणून जास्त माणसं आणल्यात सोबत. शंकर, पार्वती आणि Ganpati आणि बाजूला
शंकर पार्वती आणि महादेव Ganpati.
आणि बाजूला नंदी बैल. हे Ganpati देखा कोली राजे. आता याचं काम चालू आहे वाटतं कलरिंगचं. आणि एक आता आहे हे देखा ताईंचं Ganpati काढणार कलाकार बरेचसे आल्यात. ते बारकं पोर देखा कैसो Ganpati रंगवा घेतले त्याने. हे तुम्हीच काढल्यास काय रे? हे Ganpati देखा आणि स्वतःनी काढल्यात, एक नंबर काढल्यात बारकुसात एकदम. नाव काय तुझा?
अर्णव.
तुला शिकवलं कोणी?
हर्षद ब्रो.
हो काय, मस्त.
हो.
आणि आज चालत नाही गेलंस?
साला टीचर आहे.
हा, तेव्हा लवकर सुटला. किती दिवसात शिकलोस Ganpati बनवा? हा, पहिल्यापासूनच बनवतोस काय?
हो.
तर हो काय, कलर मारलं बिजी जायले सा बाकी.
3 वर्ष झाली. हो.
चिल्ली तरी का गेलं पैसा.
बाकी फुल कॉन्सन्ट्रेट होऊन रंगावते. दिगम मामाचो Ganpati आणलाय. आई एकवीरा कोली राजाचा आहे आपण. आणि ह्यो हर्षद याने शिकवलं याला Ganpati बनवला. आणि आता आयला मेन कलाकार
नमस्कार.
हे मकरंद बानकोटकर. इंस्टाग्रामवर एक जाम फेमस आहो तुम्ही.
नमस्कार.
नमस्कार.
कसं काय मंडळी, बऱ्यात ना?
एकदम ठीक. तुम्ही कैसा आहो?
मस्त. हो, आता काय करणार, रात्रीचा दिवस करावं लागतंय देवासाठी.
गाणं गाणं ते झायलाच.
तब्येतीची तर काय काय तब्येत खोलांड पडली तरी पण करून दिलाच पाहिजे लोकांचं काम आहे. शेवटचं 2 दिवस राहिले.
हम्म.
तसा सगळा आला.
हे काय?
येतो काही येतो Ganpati साईडला
हा?
नाचत आलं Ganpati, नाचत आलं Ganpati, पायी गागुऱ्या वाजती ग, पायी गागुऱ्या वाजती, डोलत आलं Ganpati, डोलत आलं Ganpati.
एक नंबर, thank you. Makarand Bankotkar म्हणून यांची इंस्टाला देखील आयडिया आहे. अशीच बरीचशी गाणी एकविरा वर्षी बोललेली आहेत ती आई. तर आम्ही आज आजारी असून पण एकदम भन्नाट आवाज काढलाय ताई.
आजारी असतो.
तर गाड्यात नाही येताना जाम तुमचीच चर्चा हो <laughs>
गेल्या वर्षी जाम घुमवली गाणी तेव्हा ढोल वाजवायचा ठेवून पैसे लावायला.
गाण्यावरची. हो.
यांची अजून आठवण काढतात ही पोराची ह्याच्यात.
हो काय, म्हणजे आपल्या आता पण आलतं काय?
हो.
हो ना. मग यावर्षी पण या, यावर्षी मस्त स्पेशल आपण व्हिडिओ बनवू.
येतील सगळा मकरंद येऊच आहे हो.
<laughs>
मी जात दुबल्या मायराग, अशी मी जात दुबल्या मायराग, अशी नको जाऊ पार्वते दुबल्या मायरी, देईन मी सोन्याचा सुपग, देईन मी सोन्याचा सुपग. शी पार्वती बोले नको मला सुप, घेईन मी कामीचा सुपग, सा घेईन मी कामीचा सुपग. शी जाईन मी दुबल्या मायराग, शी जाईन मी दुबल्या मायराग. शी पार्वती बोले बोल्या शंकरा, मी जात दुबल्या मायरार, शी मी जात दुबल्या मायरार. शी नको जाऊ पार्वते दुबल्या मायरा, देईन मी सोन्या सवरुग, सदेईन मी सोन्या सवरुग. असा नको मला सोन्या सवरू ईश्वरा, घेईन मी ओरिजिनल सवर्ग, सगेईन मी ओरिजिनल सवर्ग.
एक नंबर.
मग मी काय ऐकता त्या वरच्या.
भारी. आता दिघा मामन दिघा आपल्या गावात कैसे हिरो दिलं जातं गणपतीचं. घ्या दिसा. गाणं होऊन जाऊन दे एक. बस जायला.
पडणार.
ते शेवटीला बाप्पा निघाल्यात गावाला येवला आमच्या. एक आता 4 वाजले आम्हाला.
जा बाकीच्या तिकडे जा.
सब त्यांना भेटून दे मकरंदा. चला धन्यवाद, येत रे होते केव्हा तरी येईन परत. चला Ganpati बाप्पा चालले आहेत तिकडशी, इकडशी आपल्याला जावं लागेल, मदत करा. Ganpati बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की.
जय.
नंदीला पकडा रे जोडायला जर पुढं मानेवर.
पालख्या सोडा पाट याचा फलका करा.
ते का होरे धंदा पाण्याला निघावं लागलेत आता 4च्या टायमात संध्याकाळच्या. आणि इकडे आमचा Ganpati भरलाय आपल्या पिकअपमध्ये, कुंड वगैरे पसारलं आणि त्यावर पैसावर मस्तपैकी गणपतीला कवर वगैरे टाकलंय सुरक्षित नेवासाठी. आणि आता आम्ही निघाल्या रसपूरच्या कोलीवाड्यात ना. हे देखा, ह्यो रस्त्यालाच कारखाना आहे. आणि नांदगाव मजगावला जायचं कॅन्सल झाला, कारण जाम उशीर झालो इथे का, त्या 4:15 वाजल्यात. आणि आता Ganpati आहेत ना गाड्यात, तर चौकास चौकास न्यावं लागेल भरपूर. आता आजपर्यंत संध्याकाळ होईल, त्यामुळे आता भावाजी उद्या जाणार होतात तिथं हात सोडासाठी. तर आता चाललो आम्ही आमच्या गावात. ते देखा फायनली Ganpati बाप्पा गावात पोचल्यात.
ए असती असती.
Ganpati बाप्पा
मोरया.
ते देखा Ganpati बाप्पा म्हणून आमच्या मारुतीच्या देवलात ठेवल्यात. आणि त्याच्याच बाजूला आहे देखा यो आमचा Ganpati बाप्पा आहे, दगडूशेठ हलवाई. आणि हे आपले सगळं कालचूरवरनं आणलेलं देवात. यो मोठो कतनं आणले काय माहिती. यो कुणाचं दिगा मामा? ए यो कुणाचं ते? आई शपथ, रामदास दादाचं Ganpati देखा. एक कधी दिलेलंस, कधी दिलेलंस बनवा? कलसुरी आपल्या पिंट्या दादानीच बनवले. आणि बाकीचं Ganpati बाप्पा इकडं आहेत. हे दाखवलेलं मी पाठच्या व्हिडिओत पण. तर मित्रांनो थोडंसं बंदरावर राहिलं आपला व्हिडिओला एंड करावला. तर देखलाव आजचा प्रवास पूर्ण दिवसच गेलो तिकडं. आता 6:30 वाजल्यात आणि सहज बंदरावर राऊंड मारावं लागले. आणि या व्हिडिओत आता आवराच. ही व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असू ना तर सबस्क्राईब करा. Tata, bye bye.